छत्रपती संभाजीनगरचे उद्योजक संतोष लड्डा कुटुंबासह अमेरिकेला गेलेले होते आणि घराची जबाबदारी केअरटेकरवर होती. पंधरा मे रोजी लड्डांच्या घरावर दरोडा पडला आणि घरातून साडेपाच किलो सोन्यासह बत्तीस किलो चांदी चोरीला गेली. केअरटेकरला घरातच बांधून टाकलं गेलं आणि बंदुकीच्या धाकावर दरोडेखोरांनी सगळा मुद्देमाल लंपास केला. यातल्या पाच आरोपींना पोलिसांनी पकडलं तेव्हा माहिती समोर आली की अमोल खोतकर नावाच्या टोळीने हा दरोडा टाकलाय. गुन्हे शाखेचे सात आणि वाळूज एमआयडीसी पोलीस स्टेशनचे दोन अशी नऊ पथकं त्यानंतर सातत्याने अमोल खोतकरचा शोध घेऊ लागले. पण सराईत गुन्हेगार असलेला अमोल खोतकर काय पोलिसांच्या हाती लागत नव्हता. पोलिसांना टीप मिळाली की अमोल खोतकर त्याच्या मित्राच्या हॉटेलमध्ये भेटायला येतोय. रात्री साडे अकराच्या दरम्यान सगळी फिल्डिंग लागली. अमोल खोतकर येताना दिसला, पण त्याला समजलं की पोलिसांनी आपल्याला घेरलंय. खोतकरने थेट पोलिसांच्याच अंगावर गाडी घातली आणि इथेच त्याचा घात झाला. पोलिसांच्या अंगावर गाडी घालण्याच्या नादात त्याची गाडी एका खड्ड्यात गेली आणि तो उतरून पळायच्या तयारीत असतानाच पोलिसांच्या गोळीने त्याचा काटा काढला. पोलिसांवरही फायरिंगच्या तयारीत असलेल्या अमोल खोतकरचा पोलिसांनी एन्काउंटर केलाय. त्याची तीन जिल्ह्यात दहशत होती. दोन हजार दहा पासून गुन्हेगार बनलेला अमोल खोतकर कोण होता आणि हॉटेल व्यवसायाच्या नावावर काळा धंदा कसा चालायचा त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. अमोल खोतकरचा ज्या वडगाव कोल्हाटी भागात एन्काउंटर झाला त्याच हॉटेल परिसरात काही दिवसांपूर्वी एक हत्याही झाली होती आणि खोतकर ज्या हॉटेलात निघाला होता तिथे अवैध वेश्या व्यवसाय चालत असल्याचे यापूर्वी आरोप झाले होते. अमोल खोतकर ज्या व्यक्तीला भेटायला निघाला होता तो व्यक्ती स्वतःच दरोड्यातला संशयित आरोपी होता आणि त्यामुळेच पोलिसांनी माहिती भेटली होती की कोल्हाटीतल्या कचरा पट्टीत खोतकर त्याच्या मित्राला भेटायला येतोय. छत्रपती संभाजीनगर जवळच्या पडेगावात लहानाचा मोठा झालेला अमोल खोतकर हा स्वतःला हॉटेल व्यावसायिक म्हणून मिरवायचा. एक हॉटेल तो स्वतः चालवायचा तर काही हॉटेल त्याने चालवण्यासाठी त्याच्या मित्रांना दिले होते. हॉटेल व्यावसायिक म्हणून जरी खोतकरने स्वतःची ओळख तयार केली असली तरी त्याचा मूळ धंदा हा दरोडेखोरी आणि लूटमार करणे हा होता. यातून कमावलेला बक्कळ पैसाच अमोल खोतकरची खरी ताकद होता. अमोल खोतकरने पहिला गुन्हा दोन हजार दहा साली केला. पहिल्या गुन्ह्यातून तो सही सलामत सुटला आणि त्याने दरोडेखोरी करणारी टोळीच तयार केली. खोतकरची टोळी एवढी मोठी होती की आतापर्यंतच्या तीन दरोड्यातले आरोपी एकच आहेत. दोन हजार दहाला दरोडेखोरीची सुरुवात केल्यानंतर जालना, संभाजीनगर आणि अहिल्यानगर या तीन जिल्ह्यात खोतकरने स्वतःची दहशत तयार केली. श्रीमंत व्यक्ती हेरून त्यांच्याच घरात जबरी चोरी करून त्याने आतापर्यंत कोट्यवधींचा ऐवज कमावला. आतापर्यंत खोतकरने जवळपास दहा दरोडे टाकलेत आणि यातल्या तीन गुन्ह्यातून त्याची निर्दोष मुक्तताही झाली आहे. फिर्यादींसोबत सेटलमेंट करून काही गुन्ह्यात खोतकरने स्वतःची सुटका करून घेतली, पण संतोष लड्डा यांच्या घरात दरोडा टाकून खोतकरने अकरावा गुन्हा केला आणि संभाजीनगर पोलिसांनी खोतकरच्या मुसक्या आवळायचं मनावर घेतलं.
संतोष लड्डा हे मूळ बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाईचे आहेत आणि त्यांची वाळूज एम I D C मध्ये दिशा ऑटोज ही कंपनी आहे. लड्डा यांची कंपनी समुद्रात गॅस आणि ऑइलच्या पाईपलाईनसाठी वापरले जाणारे पार्ट बनवते आणि त्याची निर्यातही परदेशात केली जाते. दोन हजार चार पासून या व्यवसायात असलेले लड्डा आता संभाजीनगरला स्थायिक झालेत. संतोष लड्डा यांचा एक मुलगा अमेरिकेत शिक्षण घेतो आणि त्याच्या दीक्षांत समारंभासाठी लड्डा पती पत्नी सात मे रोजीच बंगल्याची जबाबदारी केअरटेकरवर सोपवून अमेरिकेला गेले होते. पंधरा मे रोजी अमोल खोतकरच्या टोळीने बंदुकीच्या धाकावर दरोडा टाकला आणि ऐवज लंपास केला. दरोडा टाकला तेव्हा संतोष लड्डा यांच्या घरात आठ किलो सोनं होतं तर चाळीस किलो चांदी. पण दरोडेखोरांनी यापैकी बत्तीस किलो चांदी आणि साडेपाच किलो सोनं लांबवलं. लड्डा यांच्या घरात जो देव्हारा आहे त्यात सोने आणि चांदीच्या ज्या मूर्ती आहेत त्याही दरोडेखोरांनी लंपास केल्या. एका उद्योजकाच्या घरावर या पद्धतीने दरोडा पडणं थेट संभाजीनगर पोलिसांना दिलेलं खुलं आव्हान होतं. या दरोड्यानंतर भयभीत झालेल्या नागरिकांमध्ये पुन्हा विश्वासाची भावना निर्माण करून देणं पोलिसांचं कर्तव्य बनलं आणि त्यासाठी दरोड्याचा तपास युद्ध पातळीवर सुरू झाला. गुन्हे शाखेने दरोडेखोरांच्या तपासासाठी सात पथकांची स्थापना केली आणि ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत हा प्रकार घडला होता त्या वाळूज एमआयडीसी पोलीस स्टेशननेही दोन अशा एकूण नऊ पथकांकडून तपास सुरू झाला. तपासात ज्या गोष्टी समोर आल्या त्याच्या आधारावर सुरुवातीला पाच जणांना अटक करण्यात पोलिसांना यश आलं. या चौकशीतून असं समोर आलं की पडेगाव मधल्या अमोल खोतकरच्या टोळीने हा दरोडा टाकलाय आणि खोतकर स्वतःच यातला मास्टर माइंड आहे. पाच आरोपी तर हाती लागले होते, पण मुख्य सूत्रधार अजूनही फरार होता आणि त्याची हिस्ट्री ही तेवढीच गुन्हेगारी पार्श्वभूमीची होती. पोलिसांना खबऱ्याकडून माहिती मिळाली की कोल्हाटीतल्या कचरापट्टीत एका संशयित आरोपीला भेटण्यासाठी अमोल खोतकर येतोय. ज्या भागात तो येणार अशी माहिती मिळाली होती तो भाग आधीच गुन्हेगारीसाठी प्रसिद्ध होता. तिथे एक हत्याही झालेली होती आणि तिथलं हॉटेलही वादाच्या भोवऱ्यात होतं. ही सगळी पार्श्वभूमी पाहता पोलिसांनी सगळी फिडिंग लावली आणि अमोल खोतकरच्या स्वागताची तयारी सुरू झाली. सोमवारी रात्री साधारण अकरा वाजताच्या दरम्यानच पोलिसांनी चौफेर घेरेबंदी केली आणि प्रतीक्षा होती फक्त अमोल खोतकरच्या आगमनाची. अमोल खोतकर त्याच्या पांढऱ्या रंगाच्या गाडीतून येतो हे पोलिसांना जसं समजलं तसंच खोतकरलाही समजलं की आपला कार्यक्रम पोलिसांनी आधीच लावून ठेवलाय. खोतकरला थांबवण्यासाठी पुढे आलेल्या पोलिसावरच त्याने गाडी घालण्याचा प्रयत्न केला, पण घाबरलेल्या अवस्थेत खोतकरची गाडी बाजूच्या खड्ड्यात गेली. गाडीतून उतरून बंदूक काढत असलेल्या खोतकरवरही पोलिसांनी गोळीबार केला आणि यातच त्याचा मृत्यू झाला. पोलिसांचं म्हणणं आहे की रुग्णालयात नेल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. अमोल खोतकरच्या वडिलांनी या एन्काउंटरवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय आणि तपासाची मागणी केली आहे. पण खोतकरने जे गुन्हे केलेत त्याची जी कुंडली पोलिसांनी काढली आहे ती धडकी भरवणारी आहे. या एन्काउंटरमुळे जालना, अहिल्यानगर आणि संभाजीनगरमधील भविष्यातल्या जबरी चोऱ्या आणि दरोडे टळण्याची अपेक्षा निर्माण झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा. या एन्काउंटरवर तुमचं मत लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करा.